नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारील दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती आहे सावनेर. आवक आली 3000 क्विंटलची. किमान दर भेटला आहे 7300 रुपये, कमाल दर भेटला आहे 7325 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटला आहे 7325 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा, जात आहे लोकल. आवक आली 2700 क्विंटलची. किमान दर भेटला आहे 7100 रुपये, कमाल दर भेटला आहे 8130 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे 7850 रुपये. पुढची बाजार समिती अमरावती. आवक आली 75 क्विंटलची. किमान दर भेटला आहे 7400 रुपये, कमाल दर भेटला आहे 7500 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे 7450 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर. आवक आली 3500 क्विंटलची. किमान दर भेटला आहे 7200 रुपये, कमाल दर भेटले आहे 7250 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे 7225 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वडवणी. आवक आली 7080 क्विंटलची. किमान दर भेटले आहे 7600 रुपये, कमाल दर भेटले आहे 7600 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे 7325 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पांढरकवडा, जात आहे 1A4 मध्यम स्टेपल. आवक आली 390 क्विंटलची. किमान दर भेटले आहे 6620 रुपये, कमाल दर भेटले आहे 7500 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे 7200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मारेगाव, जात आहे H4 मध्यम स्टेपल. आवक आली 778 क्विंटलची. किमान दर भेटले आहे 6700 रुपये, कमाल दर भेटले आहे 7500 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे 7100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी, जात आहे H4 मध्यम स्टेपल. आवक आली 812 क्विंटलची. किमान दर भेटले आहे 6800 रुपये, कमाल दर भेटले आहे 7125 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती हातगाव वृत्त समस्या, जात आहे हायब्रिड. आवक आली 300 क्विंटलची. किमान दर भेटले आहे 7020 रुपये, कमाल दर भेटले आहे 7200 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे 7110 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, जात आहे लोकल. आवक आली 87 क्विंटलची. किमान दर भेटले आहे 7030 रुपये, कमाल दर भेटले आहे 7900 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे 7600 रुपये. पुढची बाजार समिती अकोला बोरगावहून जात आहे लोकल. आवक आली 94 क्विंटलची. किमान दर भेटले आहे 7400 रुपये, कमाल दर भेटले आहे 8000 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे 7700 रुपये. त्यानंतरची बाजार समिती उमरेड, जात आहे लोकल. आवक आली 378 क्विंटलची. किमान दर भेटले आहे 7000 रुपये, कमाल दर भेटले आहे 7400 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे 7200 रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.